नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale परत तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे सन शनिवारची संध्याकाळ आणि आम्ही आलो आहोत उलव्यामधील सेक्टर तेवीसमध्ये ग्राउंडमध्ये जे एक मेला भरला आहे तो मेला पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत. आपण पाहू शकता जो एंट्री आहे, जिथे एंट्रीच्या आजूबाजूला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. अतिशय सुंदर प्रकारे स्टॉल लावलेले आहेत. खाद्य विविध खाद्यपदार्थ, मुलांच्या खेळण्याच्या वस्तू आणि इतर पदार्थ यांचे स्टॉल लागलेले आहेत. मुलांसाठी असा सुंदर असा हा एक मेला आहे, जत्रा आहे. आपण पाहू शकता या मेल्याचा सुंदर असा हा समोरून नजारा. विशेषतः बच्चे कंपनी खुश झालेली आहेत मेला पाहून. आपण पाहू शकता खाद्यपदार्थाचे विविध स्टॉल आहेत, त्याबरोबर विविध प्रकारचे खेळही येथे लावण्यात आलेले आहेत. लहान मुलां लहान मुलांसाठी तसेच मोठ्या माणसांसाठी विविध प्रकारचे खेळ येथे ठेवण्यात आलेले आहेत. खेळण्याच्या वस्तू, विविध प्रकारची खेळणी, अशा प्रकारे विविध वस्तूंचा हा मेला तसेच विविध वस्तूंचा स्टॉल येथे येथे लागलेले आहेत. आम्ही आता ज्या ठिकाणी विविध राईड्स आहेत तिथे आम्ही आता एंटर केलेलं आहे. आपण पाहू शकता एखादी झुलती बोट कशा प्रकारे असू शकते हे आपण प्रत्यक्षात पाहू शकतो. विविध प्रकारचे राईड्स आपण पाहू शकता. अतिशय खडतर असे हे राईड्स आहेत. आणि आत्ता आम्ही आलो आहोत छोट्या मुलांसाठी खास तयार करण्यात आलेली ही राईड्स आहे. छोटे छोटे गाड्या आहेत, खास छोट्या मुलांसाठी राईड्स आहेत. छोटी छोटी मुलं इथे बसलेली आहेत. आमच्या छकुलीलाही मोह आवरता आला नाही, तीही या राईड्स पाहण्यासाठी, राईडमध्ये बसण्यासाठी, गाडीमध्ये बसण्यासाठी आता ती गेलेली आहे. आणि अशा प्रकारे सुरू झालेले राईड्स. आणि ही आमची ओवी.
कशा प्रकारे खुश झालेली आहे, स्टेअरिंग फिरवते आहे. गाडी कुठे वळणार तिलाच माहीत नाही, पण स्टेअरिंग फिरवते. सुंदर प्रकारे राईड सुरू झाली आहे. गाड्या फिरवत आहेत मुलं. आणि आत्ता बा मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवते की एक, एक सुंदर अशी राईड या गोलाकार अशा चक्राला विविध दिव्याने विद्युत रोषणाई करून सजवलेले आहे आणि अतिशय खडतर अशी ही राईड्स आपण पाहू शकता. अतिशय खडतर अशी राईड्स आपण पाहू शकता. सुंदर अशा रंगसंगतीने, सुंदर अशा विद्युत रोषणाईने सनव सजवलेली अशी राईड्स आहे. त्यानंतर परत आपण येऊया लहान मुलांच्या या राईड्सकडे. खास छोट्या मुलांसाठी ठेवलेली ही राईड्स. मित्रांनो, खास करून जत्रेमध्ये अशा राईड्स असतात. आपल्या गावाकडील जत्रा वगैरे असल्या तर आकाश पाळणे वगैरे अशा हे विविध प्रकारचे राईड्स असतात, ते आपण पाहत असतो. येथे शहरात आपण पाहू शकता.
झुलता झोपाळा आपण पाहू शकता, गोल चक्राकार फिरणारा असा हा टेम्पोलिन. छोट्या मुलांसाठी खास मौज मजा मस्ती करण्यासाठी हा ठेवलेला हवेचा एक बलूनच समजू. आणि हे दाखवता येते अतिशय कठीण असं, म्हणजे जेव्हा ते चक्र गोलाकार फिरतं तेव्हा ज्या गाड्या आहेत त्या अतिशय कठीणरित्या इकडे तिकडे विस्तारित होतात. आणि हे आकाश पाळणं आपण पाहू शकता. आकाश पाळणं अगदी आकाशाला गवसणी घालणारे अतिशय सुंदर असे रंगसंगती केलेले, विद्युत रोषणाई केलेले ही आकाश पाळणं. त्याच्यानंतर आपण पाहू शकता गोलाकार कशा गाड्या सुरू झाल्या, फिरायला लागल्यात. मित्रांनो, अतिशय कठीण असे या गाड्यात बसणं कठीण काम आहे. जेव्हा गोल गोल फिरतात गाड्या तेव्हा डोकं अगदी कामातून जातं. गोलाकार फिरून फिरून चक्कर यायला आल्यासारखं वाटू लागतं. तर ह्या राईड्स मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असलेल्या लोकांसाठी सुटेबल असतात. आजारी माणसांनी किंवा छोट्या मुलांसाठी हे अतिशय खतरनाक आहेत. आणि मी आणि मुज माझी मुलगी एका गाडीमध्ये बसलो होतो, गोलाकार फिरणारी अशी गाडी, विविध रोषणाईने, रंगसंगतीने, विविध रंगसंगतीने, विविध विद्युत रंगसंगतीने, विद्युत दिव्याने सजवलेली अशी गाडी अतिशय जोरात गो गोलाकाररित्या फिरत होती. आमच्या पुढे एक एरोप्लेन फिर फिरत होतं, लँडिंग टेकऑफ करत होतं. आपण पाहू शकता आमच्या पुढे असलेलं एक एरोप्लेन. आमची चकली या राईडचा आनंद घेत होती. मुलांसाठी छोटे छोटे राईड्स आहेत, ते सुंदर आहेत, छान आहेत.
आणि आत्ता ही आहे गाडी, ड्रॅगन गाडी, रेल्वे गाडी गाडीसाठी छोटे छोटे डबे असलेली ही गाडी. आणि येथे आमचे चिरंजीव अगदी उड्या मारू लागले आहेत. गर्दी कमी होती, म्हणजे आम्ही जस्ट सुरुवात झाली होती. संध्याकाळी संध्याकाळी ऑफिसमधून आल्या आल्या मी आम्ही इथे गेलो होतो, त्याच्यामुळे गर्दी कमी होती. जसजशी रात्र होत जाते तसतशी गर्दी वाढत चालली होती. त्याच्यामुळे आत्ता गर्दी कमी असल्यामुळे मुलांना खेळण्यासाठी छान अशी वेळ होती. जास्त गर्दी नसल्यामुळे अतिशय सावकाशपणे मुलं सुंदररित्या खेळू शकत होती. आपण कशी मजा येते ते बाहेर येऊन सांगत होते आम्हाला. बघा मुलां मित्रांनो, आपण गावाला असताना असे आंब्या आंब्या फणसाच्या झाडाच्या फांद्यावरनं उड्या मारत होतो, झाडावरती चढून नदीमध्ये उड्या मार उड्या मारत होतो, पाण्यामध्ये उड्या मारत होतो, अगदी धक्क्यावरून खाडीमध्ये उड्या मारत होतो. तशी मुलं आता उड्या मारतायत. आणि हा आहे आकाश पाळणा, आपण पाहू शकतो आकाश पाळणा कसा सजवलेला आहे, विविध रोषणाईने सजवलेला असा हा पाळणा. अतिशय विस्तीर्ण असा हा परिसर आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र येथे ठेवलेले आहेत. फार सुंदररित्या मांडणी केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता यावा यासाठी अतिशय काळजीपूर्वक अशी ही राईड्स ठेवलेले आहेत. शहरातील लोकांना मेला काय असतो हे थोडक्यात येथे आल्यावरती समजू शकतो. गावाकडच्या जत्रेमध्ये कशी आपण मौज मजा मस्ती करतो त्याप्रमाणे या मेल्यामध्ये येऊन आपण करू शकतो. मित्रांनो, जर तुम्ही उलवे परिसरात कधी आलात, सध्या येथे मेला लागलेला आहे, ज जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवस असतोच, तर तुम्ही याचा लाभ घ्या. अशा प्रकारे मुलं आता मस्ती करू लागली आहेत. इथे येण्याचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळे मस्तीचं प्रमाणही वाढलं आहे मुलांचं.
मित्रांनो, आमिर खान यांच्या मेला या पिक्चरमधलं गाणे आहे. मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है. त्याप्रमाणे या शहरात शहरा शहरामधून मेला येत असतो आणि दुसरीकडे जात असतो. अशा प्रकारे आम्ही नंतर ड्रॅगन रेल्वे आहे त्यामध्ये बसलो आहोत. अतिशय सुसाट जाणारी ही ट्रेन वेडीवाकडे वळणं घेत होती आणि वळणं घेताना जी अप अँड डाऊन होत होती ट्रेन, ती मजा काही औरच होती. प्रत्यक्षात मजा अनुभवल्याशिवाय आपल्याला समजत नाही ते. आपण पाहू शकता. अशा प्रकारे सुंदर असा हा मेला आहे, आपण पाहू शकता. सुंदर असा हा राईड्स आहे, आपण पाहू शकता. सहकुटुंब आम्ही सगळेजण एकत्र बसून या सफरीचा आनंद घेत आहोत.
त्यानंतर आमचे बच्ची कंपनी ज्या छोट्या छोट्या होड्या होत्या बाजूला, त्या होड्यामध्ये बसलेले आहेत. आपापल्या परीने होड्या चालवत होते. अशा प्रकारे मित्रांनो, मी आम्ही ज्या म केलेली मौजमस्ती, शनिवारच्या रात्री केलेली मौजमस्ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाला घेऊन, नवीन निसर्गाचे चमत्कार आणि विविध विषयांसह चर्चा करत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.